उत्तर प्रदेशातील Hathras येथे Bhole Babaच्या सत्संगादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीस जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेनंतर Bhole Baba फरार झालाय. विशेष म्हणजे याबाबत पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या एफ आय आर मध्ये मुख्य आरोपी म्हणून Bhole Babaच्या नावाचा साधा उल्लेखही नाही. त्यामुळे या Bhole Babaचं काही राजकीय कनेक्शन आहे का, अशी चर्चा आता जोर धरू लागली. Hathras दुर्घटनेनंतर फरार असलेल्या Bhole Babaचं राजकीय कनेक्शन असल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी झालेल्या काही मोठ्या कार्यक्रमांमध्ये या Bhole Babaच्या व्यासपीठावर I A S, I P S सारखे बडे अधिकारी आणि उत्तर प्रदेशातील काही बड्या राजकीय नेत्यांनीही हजेरी लावली होती. या यादीत समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्याही नावाचा समावेश आहे. अखिलेश यादव यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या एका सत्संगात सहभाग घेतला होता. या सत्संगाचे काही फोटो देखील त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर पोस्ट केले होते. फोटो पोस्ट करताना अखिलेश यादव यांनी नारायण साकार हरि की संपूर्ण ब्रह्मांड में सदा सदा के लिए जय जयकार हो अशी ओळ देखील लिहिली होती. Hathras दुर्घटनेप्रकरणी आतापर्यंत बावीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सत्संगाचे मुख्य आयोजक देवप्रकाश मधुकर यांच्यासह एकवीस अज्ञात व्यक्तींचा समावेश आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे एफ आय आर मध्ये मुख्य आरोपी म्हणून Bhole Baba उर्फ नारायण साकार विश्वहरी याचं नावच नाहीये. दुर्घटनेनंतर Bhole Baba फरार झालाय. त्याचा पोलिसांकडून कसून शोध सुरू आहे. त्याच्या मैनपुरी येथील आश्रमाबाहेर पोलीसही तैनात करण्यात आले आहेत. एकूणच काय तर काल मंगळवारी दुपारी घडलेल्या या दुर्घटनेला चोवीस तास होऊन गेले तरीही हा Bhole Baba काही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे त्याला पळून जाण्यात कुणी मदत केल्याची किंवा Bhole Babaच्या डोक्यावर कुण्या बड्या राजकीय नेत्याचा हात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आजच सकाळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी Hathrasला भेट दिली आहे. त्यामुळे Hathras दुर्घटनेनंतर फरार झालेल्या या Bhole Babaला शोधून काढण्याचं मोठं आव्हान आता उत्तर प्रदेश पोलिसांसमोर आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.